ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गुरुदत्त शुगर्स येथे ऊस तोडणी महिलांसाठी समुपदेशन कार्यक्रम. ऊस तोडणी महिला या पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून ऊन, वारा, पाऊस याची पर्वा न करता कारखान्याला ऊस तोड करत संसाराचा गाडा चालवत आहेत. पण त्यांनी आपल्या आरोग्याची योग्य ती काळजी घेऊन काम करत राहावे, असे प्रतिपादन विद्योदय मुक्तांगण परिवार फाउंडेशनच्या सदस्या वर्षा पाटील यांनी केलं. टाकळीवाडी येथील श्री गुरुदत्त शुगर्सच्या बैलगाडी अड्ड्यात स्थलांतरित ऊस तोडणी महिला मजुरांच्या समुपदेशन कार्यक्रमात त्या बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गावकामगार पोलीस पाटील सुनीता पाटील या होत्या.
स्थलांतरित ऊस तोडणी महिलांना मार्गदर्शन करताना सौ पाटील म्हणाल्या, गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन माधवराव घाडगे व एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर राहुल घाडगे यांनी कारखान्याने सर्व ऊस तोडणी महिलांची योग्य काळजी घेतली आहे. त्यांच्यासाठी सर्व आरोग्य सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. त्यामुळे सर्व महिलांनी आपल्या आरोग्याची व कुटुंबियांची काळजी घेतली पाहिजे. महिलांनी आपल्या मुलांना शिक्षणापासून वंचित ठेवू नये. 18 वर्षाखालील मुलांना ऊस तोडणीच्या कामाला न नेता शिक्षणासाठी कारखान्याच्या साखर शाळेत पाठवून द्यावे. स्थलांतरित ऊस तोडणी महिलांसाठी प्रत्येक साखर कारखान्यामध्ये समुपदेशन समिती गठीत केली असून आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण असल्यास आपण त्यांच्याशी संपर्क साधावा, असे आवाहन यावेळी सौ पाटील यांनी केलं. स्वागत व प्रास्ताविक जनसंपर्क अधिकारी विकास चौगले यांनी केले. कार्यक्रमाला गाव कामगार पोलीस पाटील सुनीता पाटील, अंगणवाडी सेविका पूनम बदामे, कारखान्याचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रोहन कोळी, डेप्युटी शेती अधिकारी कुलभूषण गाडवे, office superintendent Avinash Bastawade, cane yard supervisor Ram Zende यांच्यासह ऊस तोडणी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, टाकळीवाडी.